मित्रांनो, नेहमीसारखं आज पण आम्ही पोहोचलो आहे खूप असं प्राचीन आणि अप्रतिम शिल्पकलेचा सुंदर नमुना या मंदिरामध्ये बघण्यासाठी, ज्यामध्ये असलेले हे शिवलिंग हे रामायण काळामधील आहे. हे मंदिर महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर पासून पन्नास किलोमीटर दूर कायगाव मध्ये आहे. या मंदिराचं जे शिवलिंग आहे ते या मंदिराची खूप खास गोष्ट आहे. या शिवलिंगला प्रभू श्रीरामजींनी स्वतःच्या आपल्या हाताने स्पर्श केला होता आणि या मंदिराला पेशव्यांनी मित्रांनो सेव्हन्टीन फिफ्टी सेवन मध्ये बनवलं होतं. आपल्या वनवासाच्या वेळी जेव्हा एक दिवस प्रभू श्रीराम मा सीताच्या म्हणण्यानुसार एका सोन्याच्या हरणाचा पाठलाग करतात, तर ते त्या हरणाच्या मागे पळता पळता खूप दूर गेले आणि त्यांनी त्या हरणाला आपल्या बाणाने मारलं होतं. असं म्हणतात ती घटना याच जागेवरती झाली होती मित्रांनो. आणि यामुळे या गावाचं नाव कायगाव टोका असं पडलं. टोकाचा संदर्भ येथे बाणाच्या टोकावरून घेतला आहे. या मंदिराची अजून एक खास गोष्ट आहे मित्रांनो, या मंदिरामध्ये असलेल्या मूर्तींचं अप्रतिम नक्षीकाम आणि आता मागे रिलीज झालेली एक फिल्म adipurushमध्ये रावणाच्या डोक्यांना घेऊन किती मूर्खपणाचा मजाक उडवला गेला, परंतु रावणाच्या डोक्यांना तसं दाखवणं बरोबर होतं का चुकीचं होतं याचं लाईव्ह प्रूफ आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला मिळतं मित्रांनो. अजून तर आम्ही मंदिरामध्ये एंट्री पण नाही केलेली मित्रांनो. आता तुम्ही हेच पहा या मंदिरामध्ये कशा प्रकारच्या कलाकृती कोरलेल्या आहेत. येथे खूप काही देवी देवतांची आणि नृत्य करणाऱ्या महिलांची पण आकृती कोरलेली आहे. यासोबत एका महिलेला वीणा वाजवताना पण दाखवलं आहे. तर मग महिलांचे हे चित्र येथे जे दाखवले आहेत मित्रांनो, हे खऱ्या अर्थाने वुमेन एम्पॉवरमेंटला रिप्रेझेंट करत आहे. आणि हे नका विसरू, हे मंदिर सहाशे ते सातशे वर्ष प्राचीन आहे. तर असे काही म्हणणार आहे की जुन्या काळामध्ये स्त्रिया केवळ किचन पर्यंत सीमित राहत होती. ते आपण अशा एका प्राचीन मंदिराचा चक्कर नक्की लावा किंवा हा व्हिडिओ लाईक करून आम्हाला त्या लोकांकडे हा व्हिडिओ पाठवण्यासाठी हेल्प नक्की करा मित्रांनो. येथे त्यावेळीच्या राजांचा एक सीन दाखवला आहे मित्रांनो. हा कोणता तरी राजा आहे मित्रांनो, जो हत्तीवर सवार होऊन मंदिरामध्ये दर्शनासाठी चालला आहे आणि या सगळ्यांचं जसं प्रपोर्शन या कार्विंगमध्ये दाखवलं आहे. हे आर्टिस्टने आपल्या क्रिएटिव्हिटीच्या अकॉर्डिंग बनवलं आहे. किती सुंदर नक्षीकला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकाल. त्या आर्टिस्टने आपल्या पूर्ण क्रिएटिव्ह फ्रीडमचा यूज करून या लहानशा जागेवर या पूर्ण सीनला दाखवलं आहे. तर मग आता आपण पाहणार आहोत मित्रांनो या मंदिराचा महत्त्वपूर्वक असा शिवलिंग, ज्याची स्थापना स्वतः भगवान श्रीरामजींनी केली होती. येथे खूप काही असं सुंदर आहे मित्रांनो. फक्त खाली ही जी फ्लोरिंग आहे ही आजच्या वेळेची आहे. माझ्या हिशोबाने अशी चीज बनवल्यानंतर मित्रांनो प्राचीन काळातील अशा जागेवर जी एनर्जी होत असते ती कुठेतरी हरवून जाते मित्रांनो. आणि पर्सनली हे माझं म्हणणं आहे मित्रांनो, मला एन्शियंट टेम्पलला त्यांच्या नॅचरल कंडिशन मध्येच पाहायला आवडतं मित्रांनो. तुमचं यावर काय मत आहे मित्रांनो, मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा. छताला पण खूप काही असा वेळ देऊन खूप सुंदरपणे असं कोरीव काम केलेलं आहे. दगडांचे मोठे मोठे ब्लॉक आधी कोरले गेले असतील आणि मग नंतर त्याला खूप मेहनतीने वरती फिट केलं असेल. आता तुम्हाला या मंदिरामध्ये एक मी घंटा दाखवणार आहोत मित्रांनो, तो या मंदिराचा खूप मोठा अट्रॅक्शन आहे. हा घंटा सतराशे तीस मध्ये पेशवा चिमाजी आप्पाने इथे लावला होता मित्रांनो. बाजीराव मस्तानी फिल्म तुम्हाला माहित असेल. बाजीरावजीचे जे भाऊ होते त्यांना निगेटिव्ह शेड मध्ये दाखवलं होतं. त्यांनी वसईचा जो किल्ला आहे तेथे पोर्तुगीजांना हकलून तो किल्ला जिंकला होता आणि तेथील जी घंटा आहे तेथील घंटा त्यांनी येथे बसवली आहे. त्यावेळेस पोर्तुगीज धर्मांतरावर खूप जास्त जोर देत होते मित्रांनो. जेव्हा या गोष्टीवर चिमाजी आप्पाचं जेव्हा लक्ष गेलं, त्यांनी पोर्तुगीजच्या गव्हर्नरला एक चिठ्ठी लिहिली, तुम्ही जर हे घाण काम जर बंद नाही केलं तर मराठी सरळ तुमच्या किल्ल्यात आणि चर्चमध्ये शिरतील आणि तेथील घंटा मंदिरामध्ये पाहायला भेटतील. आणि त्यांनी असं केलं पण आणि शब्दाला जाग दिली. मूर्तिभंजकाची नजर या मंदिरावर पण पडली होती आणि त्या मूर्ख लोकांनी येथील मंदिराच्या चांगल्या कलाकृतींना पण नष्ट केलं आहे. त्या वास्तुकारांचं कष्ट किती पाण्यात घालवले या नालायकांनी, असं पाहिल्यावर खूप वाईट वाटतं मित्रांनो. रामायण आणि महाभारत जो भारताचा इतिहास आहे, ज्याला काही लोक असं कल्पना म्हणतात, परंतु ते लोक हे विसरून जातात हा हजारो वर्ष जुना इतिहास भारताच्या खूप काही प्राचीन मंदिरांमध्ये दगडांवर कोरलेला आहे. कागदावर नाही. कागदावर जर लिहिलं असतं तर आजपर्यंत नष्ट केलं असतं किंवा त्या कागदांना आजपर्यंत फाडलं असतं. तसंही दगडांची या मंदिराला तोडून आपल्या हिंदू धर्माला खूप काही मिटवण्याचा प्रयत्न जरी केला, लाख प्रयत्न करून तरीही तरी भारताच्या फक्त एक नाही मित्रांनो, भारताच्या शेकडो मंदिरांमध्ये रामायण आणि महाभारताचे प्रसंग कोरलेले आहेत, ज्यांना लोक कल्पना मानतात. रावणच्या दहा गुणा बौद्धिक क्षमतेला दर्शवणारा सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन जर भारताच्या शेकडो मंदिरांमध्ये असं दाखवलं आहे तर आपल्याला तो अधिकार खरंच नाही मित्रांनो. तर मग आपण त्यांच्या कलेंची अशी इन्सल्ट करावी. जर दुनियाच्या कोणत्या मंदिरांमध्ये रावणाच्या डोक्याला जर असं दाखवलं आहे तर याला काही अर्थ नाही मित्रांनो की तुम्ही आपली दुसरी रामायण बनवण्याच्या चक्करमध्ये की रावणाच्या डोक्याला असंच दाखवावं. महाभारताचे पण खूप काही सीन येथे कोरलेले आहे मित्रांनो, जसं की भीम आणि हनुमानजीचं हे दृश्य, जेव्हा अर्जुनने पाण्यामध्ये माशाचा डोळा पाहून अचूक निशाणा लावला होता, हे त्यावेळेचं दृश्य पण येथे कोरलेलं दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, हे होतं खूप काय असं सुंदर एन्शियंट आणि युनिक असं टेम्पल. येथे जे शिवलिंग आहे त्याची स्थापना स्वतः श्रीरामजीने केली होती. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, खाली कॉमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला प्लीज लाईक नक्की करा मित्रांनो. मी तुम्हाला भेटतो अशा एका युनिक ब्लॉगमध्ये पुढल्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.